सोनिया जिसकी मम्मी है उसका सोनिया जिसकी मम्मी है. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
देश का नेता कैसा हो?
अरे ओ सोनिया माता, अरे ओ सोनिया माता.
काय नाही.
नमस्कार. आम्ही आज पूर्ण Maharashtra त आणि त्याचबरोबर संपूर्ण देशातच या गोष्टीचा निषेध करतो आहोत की काँग्रेस पक्षाने अतिशय नीच आणि हीन अशी पातळी गाठलेली आहे की त्यांनी काय ते देशासाठी करणार किंवा काय करायला पाहिजे हे बोलायचे सोडून त्यांनी दिवंगत असलेल्या ज्या पंतप्रधानांच्या मातोश्री आहेत हिराबेन यांना त्यांनी या राजकारणात ओढलेलं आहे आणि AIच्या मार्फत अतिशय एक आक्षेपार्ह असा त्यांचा व्हिडिओ करून त्यांनी सगळीकडे तो व्हायरल केलेला आहे. मला फक्त काँग्रेस पक्षाला एवढेच विचारायचे आहे की तुमच्यासोबत तुमच्या समोर कोणत्याही प्रकारचे ध्येय धोरणं नसल्यामुळे आता तुमच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि काय करावं हे सुचत नसल्यामुळे तुम्ही या हीन पातळीवर उतरलेले आहात. आणि खरं तर भारत माता हा आपल्यासाठी खूप जिव्हाळ्याचा विषय आहे, तसंच मातृशक्तीला वंदन करणारी आपली भारतीय संस्कृती आहे. पण ही संस्कृती या पप्पूला समजणे शक्य नाही, कारण त्याच्या आईनेच त्याला ह्या कोणत्याच गोष्टी शिकवलेल्या नाही. तो भारत मातेला मानत नाही, तो भारत देशाला वंदन करत नाही, तो राष्ट्रगीत मानत नाही, तर त्याला ही संस्कृती समजू शकत नाही. तर आम्ही भारतीय जनता पक्षातर्फे, महिला मोर्चातर्फे या गोष्टीचा तीव्र असा निषेध करतो आहोत. आम्ही म्हणतो आहोत की हे सोनिया माता तेरे पप्पू को कुछ नहीं आता, आणि आमच्या या हिराबेन आहेत यांचा जो अपमान करेल तो आमच्या पूर्ण भारत देशातल्या मातांचा अपमान आहे. आमची संस्कृती अशी आहे की सध्या जो काळ चालू आहे पक्ष पंधरवडा, यामध्ये आम्ही दिवंगत जे लोक झालेले आहेत त्यांना सुद्धा पूजनीय स्थान आपल्या संस्कृतीमध्ये दिलेलं आहे आणि त्याच संस्कृतीला अपमान करून काँग्रेस पक्षाने जी दिवंगत व्यक्ती आहे, जी कधीही या राजकारणाशी तिचा संबंध नव्हता आणि जिने हिराबाई त्यांचं नाव त्यांनी हिऱ्यासारखा पंतप्रधान आपल्या देशाला दिलेला आहे, त्यांच्यामुळे या देशाची कोणती प्रगती झालेली आहे, कशी प्रगती झालेली आहे, कितव्या नंबरवर आपला देश पोहोचलेला आहे हे भारताची 140 कोटी जनता जाणते. 140 कोटी जनता आपल्या पंतप्रधानांच्या पाठीशी आहे. त्यामुळेच ही सगळी खदखद जी आहे ती काँग्रेस पक्षाची बाहेर येते आहे. बिहारच्या ज्या निवडणुका आहेत तिथे बिहार या राज्याला बीडी म्हणून संबोधण्यापर्यंत सुद्धा काँग्रेसची मजल गेलेली आहे. या काँग्रेस पक्षाचा आम्ही सगळ्या महिला मोर्चातर्फे तीव्र शब्दात असा निषेध आणि धिक्कार करतो आहोत. संपूर्ण Maharashtra भर आज महिला मोर्चातर्फे अशी आंदोलने चालू आहेत.
नाव काय?
धन्यवाद.
नाव?
माझं नाव सौ शुभांगी देशपांडे, मी महानगर अध्यक्ष, भारतीय जनता पक्ष.
काय तुमचा उद्देश होता, काय नाही?
आज भारतीय महिला मोर्चातर्फे आज काँग्रेस पक्षाचा निषेध करण्यात आलेला आहे. बिहारमध्ये Election होत आहे आणि त्या अनुषंगाने एक क्लिप काल एक व्हायरल होत आहे संपूर्ण देशामध्ये, ज्यामध्ये आपले भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या मातोश्रीचा अपमानजनक असा तिथे आपण पाहिलं तर फिल्ममध्ये एक शूट झालेला आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही इथे सर्व महिला जमलेलो आहोत. आपल्या भारताची संस्कृती आहे, आपण मातृशक्तीला वंदन करतो आणि आपल्या देशाचे जे पंतप्रधान असतात, ज्या पदावर ते असतात, ते संपूर्ण भारताचे पंतप्रधान असतात आणि ज्यावेळेस मातृशक्तीचा अपमान होतो तर त्यासाठी आपण सर्वांनीच एकवटून ह्याचा निषेध केला पाहिजे आणि आज आम्ही सर्व महिला इथे निषेध करण्यासाठी आलेलो आहोत.